आणि आता आपण मालबर्न टाउन मध्ये एंटर केलेलं आहे. वाव. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज सकाळी खूप जास्त पाऊस पडला आणि वातावरण एकदम मस्त झालेलं आहे बघा. आणि आता ऊन आलेलं आहे, अक्षरशः आता चटके लागत आहे. तर आज आम्ही नवीन कंट्रीमध्ये जाणार आहोत आणि ही कंट्री खूप कमी लोकांना माहिती आहे. ही कंट्री स्वित्झर्लंडची बॉर्डर आणि ऑस्ट्रियाची बॉर्डर आहे ना, त्याच्या मधोमध आहे. वर्ल्ड्सची 6 स्मॉलेस्ट कंट्री आहे आणि युरोपमध्ये 4th smallest country आहे. आणि त्या कंट्रीचं नाव आहे liechtenstein. आणि आम्हीसुद्धा खूप एक्सायटेड आहोत त्या कंट्रीला व्हिजिट करायला. आणि आम्ही बघितलं, खूप सुंदर आहे ती कंट्री आणि 5 किंवा 5,500 लोकच राहतात तिथे, एवढी स्मॉल कंट्री आहे ती. तर चला आता आम्ही तिथे जाणार आहोत आणि आम्ही तुम्हालासुद्धा घेऊन जाणार आहोत. आणि तिथे गेल्याच्या नंतर आपण बघणार आहोत का काय काय आपल्याला तिथे बघायला मिळतं. पण अगोदर इथला व्ह्यू तुम्हाला मी दाखवते बघा. काय काय लोक जे अगोदरपासून राहत होते ते आता त्यांच्या घरी गेले असते किंवा दुसरीकडे गेले असते, पण आता बरंचसं रिकामं झालेलं आहे बघा हे. आणि आज परत पाऊस येणार आहे म्हणून मग जीन्स आणि हे जॅकेट घातलेलं आहे मी आणि थोडी मी हेअरस्टाईल केलेली आहे. चला निघायचं, चला. आम्ही निघालो आहोत आणि 134 किलोमीटर्स आहे ऑलमोस्ट. तिथे जाण्यासाठी 2 तास लागतील आम्हाला. आणि आम्ही ब्रेकफास्ट सुद्धा बाहेरच करणार आहोत आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवू. आणि परिबेला पण बसलेले आहेत मागे.
आपण डिनर करायला
नाही ग, ब्रेकफास्ट करायला जाणार आहे आपण. आणि चला.
डिनर पण म्हणता.
नाही ग, डिनर रात्री असतं ग. आणि हा रस्ता बघा, इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर रस्ता बंद होता, म्हणजे 10 मिनिटं आम्ही थांबलो आणि मग आता परत चालू झालेला आहे. पण हे बघा इथे कन्स्ट्रक्शन जरी चालू आहे तरी पण इथे सेफ्टीसाठी बघा कसं केलेलं आहे त्यांनी. हे बघा, सगळ्या गाड्या व्यवस्थित जायला पाहिजे म्हणून बघा सगळं व्यवस्थित केलेलं आहे त्यांनी. आता आपण घाटामधून चाललो आहोत. हे बघा हा डोंगर आणि याच्या कडेकडेने आपण चाललो आहोत.
आणि इथे खूप आणि भरपूर वेगवेगळे शॉप्स आहे, तर तिथे आता आम्ही चेक करतो.
हो, आणि ह्या टाउनचं नाव आहे श्वीज.
श्वीस, येस.
श्वीज.
बेला उठली. हा छोटासा मॉल टाईपच आहे I think ना. त्याचा ऑशनला ऑशन आहे आपल्या इकडे.
हा मॉल आहे, भरपूर स्टोर्स आहे इथे.
हो.
ते हार्डवेअर काइंड ऑफ स्टोर आहे. तर बघा, एक छान कॅफेटेरिया आहे इथे.
हो.
आपण मस्त तिथे सनमध्ये बसूया.
चल.
चला बसा. अरे बेटा, तुम्ही जाऊन बसा.
माझ्या स्कूलला पण कॅफेटेरिया असतात.
हो ना बाबू, चला.
चला, तुम्ही दोघं जाऊन बसा तिथे, आम्ही आपल्यासाठी ऑर्डर घेऊन येतो.
चला आपण.
ओके.
हो, इथे बस, चला. आम्ही हे ब्रेड्स घेतलेले आहे. इथे क्रोसन आहे, पण याच्यामध्ये वेगवेगळे सीड्स आहे आणि हा वेगळा ब्रेड घेतलेला आहे. बेलाने थोडा वेगळा चॉकलेट क्रोसन घेतलेला आहे आणि परीने पण वेगळं घेतलेलं आहे. तुझं फेवरेट आहे.
आणि त्याचं चॉकलेट आहे, यमी.
आणि इथे आहे आमची कॅपुचिनो.
येस, तर हा समोरचा व्ह्यू बघता बघता आपण ब्रेकफास्ट करूया.
हो, ब्रेकफास्ट झाला आमचा छान आणि जाता जाता स्वित्झर्लंडचे हे छान व्ह्यूज तुम्हाला सुद्धा दाखवते. आता फक्त अर्धा तास राहिला तिथे पोचायला आणि ऊन बघा किती कडक आहे. आपण liechtenstein या कंट्रीमध्ये एंटर केलेला आहे.
हो, आणि ह्या कंट्री पण म्हणजे त्यांची जी बॉर्डर आहे त्यामध्ये पण नदी आहे.
हो.
तुम्हाला माहिती आहे की स्वित्झर्लंडमध्ये एक फेमस नदी आहे रिन रिव्हर, जी त्यांची सर्वात मोठी रिव्हर आहे. तर त्या दोघी कंट्रीच्या बॉर्डरवरतीच ती रिव्हर आहे. या साईडला स्वित्झर्लंड, या साईडला liechtenstein. तर जसं आपलं जर्मनी लक्झमबर्ग आहे तसंच.
हो.
आणि आपल्या कळालं पण नाही कधी आपण कंट्री क्रॉस केली.
हो.
आणि समोर तुम्हाला कॅसल दिसत असेल, तो खूप फेमस कॅसल आहे.
काय?
liechtenstein या कंट्री मधला सुंदर हा टाउन.
हे काय?
आपण liechtenstein मध्ये
तर आता आपण जाणार आहोत मालवण या टाउन मध्ये आणि खूप सुंदर टाउन आहे हा. आणि फक्त आता राहिलेले आहे 18 मिनिटं. आम्ही एका मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे आणि हा व्ह्यू आम्हाला खूप आवडला, कारण की समोरच डोंगर दिसतोय आणि इतकं सुंदर दिसतंय. आणि एका साईडला इथल्या गायी, इथे थांबला आहोत तर म्हटलं बघा इथल्या गायी एकदम गोऱ्या गोमट्या.
आणि ते आपल्याकडे बघता पण आहे. हॅलो, नाही <laughs> आपण परिपेला पण दाखवू.
हो ना, तर आपण इथून बघू परी चल. नाही, हात नाही लावू शकत ना. आता आपण पोहोचणारच आहोत आणि या टाउनचं नाव आहे स्टेक आणि खूप सुंदर टाउन आहे. तर इथे खूप फेमस गोष्ट आहे स्पेशली, ते आम्ही तुम्हाला बघायला घेऊन जात आहोत. आणि इथे या कंट्रीमध्ये आल्याच्या नंतर असं वाटतं आपण स्वित्झर्लंडमध्येच आहोत, हे की नाही?
हो, सेमच एकदम.
सेमच आहे, फक्त वेगवेगळे देश आहे, पण नेचर, हाऊसेस हे सगळं सेम आहे.
हो.
आणि आता आपण मालबर्न टाउन मध्ये एंटर केलेला आहे.
येस, वेल
वाव, इथून बघ किती जवळ दिसतोय स्नो.
वेल आहे बघ स्नो.
हे बघ परिबेला.
किती जवळ दिसते.
हो ना, हे बघा
तिथं पण एक स्नो.
किती जवळ दिसतंय. वाव.
मी तिथे झाड आहे.
हा.
येस, आपण आता इथे पार्क करू कार आपली, कारण की इथे पार्किंग एरिया बघा आहे.
हो.
पी लिहिलं म्हणजे इथे पार्किंग एरिया आहे.
हो, पार्किंग, गाडी पार्क करूया आणि मग आपण फिरूया.
हो.
आपण मालबर्न टाउन मध्ये आहोत आणि इतकं सुंदर आहे, एकदम शांतता आहे.
स्नो.
आणि इथून जाऊन एकदम म्हणजे जवळच एकदम स्नो दिसतोय.
आणि तिथून
तर पॉसिबल झालं तर आपण तिथे सुद्धा जाऊया, कारण की काही लोक दिसतंय मला वरती.
हो, वरती गेले ते खेळतायत ना.
हो. आणि हो हो हो, फिरायचं आहे, चला.
तर आपण अगोदर थोडं टाउन फिरूया. फिरायचं ना? हा, चला.
त्यामध्ये जायचं ना स्नो मध्ये.
आणि इथे बघा काही कॅफेज आहे, इथे काही रेस्टॉरंट सुद्धा आहेत आणि हॉटेल सुद्धा आहेत.
हा, हा टाउन आता आम्ही फिरतोय आणि हलकंसं ऊन आहे आणि थंडी पण वाजते, पण ठीक आहे, चला. म्हणून आम्ही ना सगळ्यांनी जीन्स घातली, परी बेलाला आणि परीने पण आणि बेलाने पण जीन्स घातली. यांना स्वेटर, हो, यांना स्वेटर घातलं होतं, ते म्हणतात आम्हाला गरम होतंय, काढून टाकलं त्यांनी.
माझे लूज जीन्स. मध्ये जाऊ ना तिथं.
हो, जाऊ ना, जाऊ ना, चल तर किती छान वाटतंय ते, हो ना. आणि जवळच मला असं वाटतं वॉटरफॉल आहे, आवाज येतोय का?
हा, ओके, इथेच आहे.
मध्ये जाऊ ना.
हो, स्नो मध्ये पण जाऊ का बेल?
जाऊ जाऊ स्नो मध्ये. अगं आपल्या लक्झमबर्गला एवढा स्नो पडतो, कंटाळा येत नाही का तुला?
जाऊ ना.
जाऊ ना आपण.
हा, तर इथे बघा हा छोटासा.
जेव्हा पण तुम्ही या कंट्रीमध्ये येतात ना, तर इथे रेस्टॉरंट खूप कमी आहे आणि खूप जास्त गर्दी सुद्धा दिसत नाही. मे बी आता सीझन नाहीये म्हणून जून जुलैमध्ये गर्दी असू शकते, पण रेस्टॉरंट खूप कमी दिसत आहे मला.
हो, हे ऑलमोस्ट सगळे हॉटेल्स आहेत.
आणि हो
तर हे जे आहे त्याला शॅलेट्स म्हणतात.
हो, 2 वर्षापूर्वी याच्याबद्दल मी इन्फॉर्मेशन सुद्धा दिली होती.
आपण हे मागच्या वेळी दाखवलं होतं ना स्वित्झर्लंडला. हा,
कारण की जेव्हा वरतून बघतो ना, तर असं वाटतं ते चॉकलेटचे असे तुकडे आहे ना, तसे आपण ना वरती ठेवलेले आहे असं दिसतं ते. चला चला चला.
काय कोणतं ग चॉकलेटचं पीसेस ठेवलं?
अगं हे हाऊसेस हे बघा.
अरे वरतून दिसतं परी ते, म्हणून म्हटलं होतं तुम्ही स्वेटर का घातलं नाही?
नाही, माझ्या आपल्या त्यांनी नाही लावलं का?
हो, आणि तुम्हाला इथे फिरायचं असेल आणि तुम्ही समजा या कंट्रीमध्ये असाल तर इथे बसेससुद्धा अवेलेबल आहे. त्याचा टाईम वगैरे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ती इन्फॉर्मेशनसुद्धा मिळेल तुम्हाला. पण इथे बसेस येतात एवढं सांगते मी. आणि एकदम वरती टॉपला जर जायचं असेल तुम्हाला तर इथे केबल कार सुद्धा आहे, तिथे दिसते आम्हाला. पाणी किती स्वच्छ आहे ना.
पाणी किती स्वच्छ आहे.
हो ना. चल बाबू, परी चल, बेला चल, इथे पुढे जायचं स्नो मध्ये. स्नो, चल परी, स्नो स्नो.
आणि इथे नक्की आपण ड्रोन शॉट घेऊया.
हो, खूप भारी येईल का हो?
आणि खूप छोटं टाउन आहे, मला असं वाटतं की 50 ते 60 घरं असतील फक्त इथे. आणि आपण म्हणू शकतो याला की खरंच स्वर्गासारखं एक टाउन आहे. आणि तुम्ही येतात एकदम शांतता, कुठेच काही आवाज नाही, काही नाही.
हो ना, लोक सुद्धा बाहेर दिसत नाही अक्षरशः.
पण तरी बघा भरपूर गाड्या आहेत, असं नाही का इथे कोणी लोक नाही राहत.
हो हो
हे सर्व हॉटेल्स आहेत. आता आपल्याला जायचं थोडं वरती, थोडं हायकिंग करू, वर जाऊ.
हो हो,
1, 2, 3.
पळू नका. एकदम जुने घर आहे ना, एकदम जुन्या स्टाईलचे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे का इथे लाकडी घरं असतात.
हो, कारण की ते स्नो आणि थंडी खूप असते, त्यामुळे मग काही ऑप्शन नाही, वुडन हाऊसेसच बेटर असतात.
हो, बरं, आपल्याला चढायचं वरती खूप अजून ना, हायकिंग करायची आपल्याला.
मला हायकिंग करायला आवडतं, पण असं वरती नाही आवडत.
तर एवढं चढून आलो आम्ही वरती, तुम्हाला दाखवते. हे बघा, हा ना, आता इथे वरती चढल्याच्या नंतर असा रस्ता लागतो. चल बेला.
आणि मग ते पूर्ण टाउन दिसतं, ती वरती केबल कार जाते.
हां हो, तर परिबेला पण एकदम स्ट्रॉंग आहे ना, स्ट्रॉंग ना. बघा परिबेला खूप चालतात, तुम्हाला सांगितलं मी, आणि चालतात पण.
बेसी
आणि असं हा थोडासा डोंगर सुद्धा चढला त्या, पण अजिबात बोलल्या नाही त्या दोघी का आम्ही दमलो आहोत, कारण की त्यांना ना आम्ही हळूहळू सवय लावतोय, थोडं स्ट्रॉंग पण होतो.
आम्हाला स्कूल ट्रिप होईल तेव्हा आपण हायकिंग करायला जाणार आहे.
हां, तर थोडं स्ट्रॉंग पण होतात मुलं. हा आहे बघा, जवळ आलो आम्ही चढून. आता समोर एकदम स्नो आहे, ते दाखवते मी. हे बघा, तुम्हाला समोर स्नो दिसत असेल आणि आम्ही जवळ आलो आहोत. आमची गाडी एकदम त्या टोकाला आहे, म्हणजे आम्ही 1.5 ते 2 किलोमीटर आम्ही चालत आलेलो आहोत. हे बघा, थोडंफार आम्ही दमलो बसलो आणि आमची बेला बघा अजिबात दमली नाही, म्हणती चला चला, स्ट्रॉंग बेला. हो हो, चल चल चला. हे बघा, बेला अजिबात दमली नाही.
हे बसले इथे. बसा बसा, मी जाते वरती. तू स्नो जवळच आहे. गुड. पहिला नंबर बेलाचा. बेला पोचली पण आणि स्नोला पण हात लावला. गार आहे. अरे
येस.
येस.
पोहोचलो आणि स्वित्झर्लंडमध्ये आलो आणि स्नो बघितला नाही तर मजाच नाही आहे.
आणि हा स्नो आम्ही तुम्हाला गाडीमध्ये बसून दाखवत होतो व्हिडिओमध्ये.
हो, पण हा खूप हार्ड झालेला आहे.
हो.
आपण याला आईस म्हणू शकतो.
हो.
पण तरी आलो आपण तेव्हा.
हो ना. वरतून एवढा सुंदर व्ह्यू दिसतोय. तर आता ड्रोन शॉटची वेळ झालेली आहे. मनोज आता छान छान शॉट्स घेणार आहे तुमच्यासाठी. हे बघा, आम्ही इथे बर्फाजवळ.
हे बघ, तिथं हाऊसेस. हे हाऊसेस किती छान आहे हाऊस.
चला आता जाऊया आपण तो टाउन बघायला.
हो चला.
मी या हातात पकडते.
हे बघा, इथून सगळं दिसतं.
हे घे.
व्हिडिओमध्ये दिसतं का नाही माहित नाही.
तुम्हाला बर्फ दाखवला तिथून. आता आम्ही बर्फामध्ये उभा आहोत आणि हा बर्फ असा वितळलेला नाहीये, खूप हार्ड आहे, त्यामुळे लगेच असे शूज पण ओले होत नाहीये, त्यामुळे तरी पण स्लिपरी आहे. हो, म्हणून परी बेलाला पकडलं. मला टाकते तू, मला टाकते, हे घे. हे घे. मला टाकते तू, मला टाकते. हे घे, हे घे.
<laughs> पडशील पडशील बेला, केअरफुल.
अगं, हळू, हळू, हळू. हळू, हळू.
चला, आपण इथे ऑलमोस्ट पाऊण तास तरी होतो ना?
नाही, एक तास होऊन गेला.
एक तास झाला का आपल्याला?
हो.
चला, निघायचं आता.
हो, चला. आम्हाला खूप छान वाटलं पण इथे येऊन, नाही का? ऍटलीस्ट असं वाटतं इथे आलो आणि काहीतरी वेगळं केलं आपण.
हो, आणि स्नोही बघितला ऍक्च्युली.
बघितलं. चल परी, ये. हात पकड माझा. हा, ये ये, चल, आ, चल चल. हा, काय नाही, it's okay.
It's okay, it's okay.
निघालो, खूप छान वाटलं इथे येऊन. आणि वरती चढायला थोडासा दम लागतो, पण खाली उतरल्यावर काहीच वाटत नाही. असं उतरताना असं काही दम वगैरे काहीच लागत नाही. चला.
येस, तर आपली गाडी तिकडे आहे.
हो.
थांबा, मी तुम्हाला इथे कुठेतरी.
एका सुंदर ठिकाणी आता आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत आणि वेदर खूप छान झालेला आहे. असं वाटतंय थोड्या वेळात आता पाऊस पडेल.
हो का, इथे बघूया कार पार्किंगला.
हो.
बाबा, आईस्क्रीम पण पाहिजे.
तर तुम्ही बघितलं, आम्ही एका नवीन कंट्रीमध्ये आलो आहोत आणि एक सुंदर ठिकाण आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. डोंगरावर गेलो अक्षरशः चढत आणि तिथे स्नो वगैरे सगळं दाखवला आणि ड्रोन शॉट पण तुम्ही बघितला असेल.
तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you're worth it. Watch the part 2. You like us, subscribe. Bye.